20 जानेवारीला एक बातमी आली, पाकिस्तानी ऑलराऊंडर शोएब मलिकच्या तिसऱ्या निकाहाची. या बातमीनंतर शोएबनं सानियाला धोका दिल्याच्या चर्चा सोशल मीडियावर सुरू झाल्या. लोक या बातम्या चघळत असतानाच दोनच दिवसात दुसऱ्या बातमीमुळे शोएब पुन्हा एकदा चर्चेत आला. ती बातमी होती बांगलादेश प्रीमियर लीगच्या एका मॅचमध्ये शोएबनं एकाच ओव्हरमध्ये 3 नो बॉल टाकल्याची. शोएबनं टाकलेल्या या ओव्हरचा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. लोकांनी त्याच्यावर टीकाही केली. हे सगळं होत असतानाच अलीकडेच एक तिसरी बातमी आली, ती म्हणजे शोएब मलिकवर मॅच फिक्सिंगचे आरोप झाल्याची. तसंच या आरोपामुळं बांगलादेश प्रीमियर लीगचं त्याचं कॉन्ट्रॅक्ट रद्द झाल्याच्या सुद्धा चर्चा होऊ लागल्या. इतिहास पाहिला तर आजवर अनेक पाकिस्तानी खेळाडूंवर मॅच फिक्सिंगच्या आरोपाखाली कारवाई करण्यात आली आहे. पण शोएब मलिकवर झालेल्या आरोपांमध्ये खरंच तथ्य आहे का? टीमच्या मालकांचं या आरोपांवर काय म्हणणं आहे आणि या आरोपांमुळं शोएबचं करिअर संपणार का, याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी बघूयात शोएबच्या 3 नो बॉलचा नक्की विषय काय. शोएब मलिक 2024च्या बांगलादेश प्रीमियर लीगमध्ये फॉर्च्यून बारिशाल या टीमकडून खेळतोय. 22 जानेवारीला मिरपूरच्या शेरे बांगला स्टेडियममध्ये फॉर्च्यून बारिशालची खुलना टायगर्ससोबत एक मॅच झाली. फॉर्च्यून बारिशालनं खुलना टायगर्सना जिंकण्यासाठी 20 ओव्हर्समध्ये 188 रन्सचं टार्गेट दिलं होतं. खुलना टायगर्सनं अटॅकिंग सुरुवात करत पहिल्या 3 ओव्हर्समध्ये 33 रन्स हाणल्या. तेव्हा बारिशालचा कॅप्टन तामीम इक्बालनं चौथी ओव्हर टाकण्यासाठी ऑफ स्पिनर शोएबला बॉलिंग दिली. शोएबनं ओव्हरच्या पहिल्या 2 बॉलमध्ये एक 4 आणि एक रनसोबत 5 रन्स दिले. त्यानंतर तिसरा आणि चौथा बॉल डॉट गेला, पण चौथ्या बॉलला शोएब ओव्हरस्टेप झाल्यामुळं अंपायरनं नो बॉल दिला. पुढच्या बॉलवर फ्री हिट मारताना एव्हिन लुईस हुकला आणि तो बॉल डॉट गेला. नंतर पाचवा बॉल पण डॉट गेल्यामुळं शोएबनं पहिल्या 5 बॉलमध्ये 1 रन, एक नो बॉल आणि एक 4 सोबत फक्त 6 रन्स दिले. शोएबची बॉलिंग चांगली पडते असं वाटत असताना शेवटच्या बॉलला तो परत ओव्हरस्टेप झाला आणि अंपायरनं नो बॉल दिला. त्यानंतरच्या फ्री हिटवर लुईसनं 4 मारली, पण अंपायरकडून तो बॉल सुद्धा नो बॉल देण्यात आला. शोएबच्या एकाच ओव्हरमधल्या या 3 नो बॉल्समुळं मैदानातले प्रेक्षक बारिशालचा कॅप्टन इक्बालला सुद्धा धक्का बसला. एका स्पिन बॉलरकडून एका ओव्हरमध्ये 3 नो बॉल पडणं म्हणजे एक मोठं आश्चर्य असल्याची कमेंट सुद्धा कमेंटेटरकडून करण्यात आली. त्यानंतर लुईसनं शेवटच्या फ्री हिटवर शोएबला एक सरळ 6 हाणला. शोएबचे 3 नो बॉल फॉर्च्यून बारिशालला खूप महागात पडले. शोएबच्या या महागड्या ओव्हरमध्ये मिळालेल्या 18 रन्समुळं खुलना टायगर्सचा स्कोअर 4 ओव्हरमध्येच 50च्या पुढे गेला. शेवटी खुलना टायगर्सनं फक्त 18 ओव्हर्समध्येच 188 रन्स चेस केले आणि फॉर्च्यून बारिशालला ती मॅच गमवावी लागली. शोएबच्या या एका ओव्हरमुळं त्याला सगळ्यांनीच टार्गेट केलं. लग्न असो किंवा नो बॉल, तो प्रत्येक गोष्ट 3 वेळा करतो अशा शब्दात शोएबला लोकांनी ट्रोल करायला सुरुवात केली. त्यानंतर तिसऱ्या मॅचमध्ये शोएबनं फक्त बॅटिंग केली, त्याला एकही ओव्हर देण्यात आली नाही. या सगळ्या राड्यानंतर अचानक शोएब लीग सोडून दुबईला गेला. त्यानंतर शोएबवर मॅच फिक्सिंगचे आरोप व्हायला सुरुवात झाली.
स्पिनर्स बॉल टाकताना लांब रनअप घेत नाहीत, त्यामुळे ओव्हरस्टेप होऊन त्यांच्याकडून नो बॉल पडण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे शोएबच्या 3 नो बॉल्सवर प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले. अशातच फॉर्च्यून बारिशालचे मालक मिझनूर रहमान यांनी एका प्रायव्हेट चॅनलला दिलेल्या मुलाखतीत गौप्यस्फोट केला. बांगलादेश cricket बोर्डाच्या अँटी करप्शन ब्युरोकडून शोएब मलिकनं टाकलेल्या 3 नो बॉल्सची मॅच फिक्सिंगच्या आरोपाखाली चौकशी करण्यात येत असल्याची माहिती मिळते. तसं जर होत असेल तर ते खरंच चांगलं आहे, कारण एका ऑफ स्पिनरनं एका ओव्हरमध्ये 3 नो बॉल टाकणं हे माझ्यासाठी खरंच हास्यास्पद आहे. त्या 3 नो बॉलमुळं आम्ही ती मॅच हरलो, असं फॉर्च्यून बारिशालचे मालक रहमान यांनी म्हटलं होतं. रहमान यांच्या या स्टेटमेंटनंतर टीमनं शोएब मलिकचं कॉन्ट्रॅक्ट रद्द केल्याच्या बातम्यांवर शिक्कामोर्तब झाल्याचं सांगितलं जाऊ लागलं. पण 26 जानेवारीला रहमान यांनी टीमच्या फेसबुक पेजवर एक व्हिडिओ शेअर करत वेगळाच दावा केला. गेल्या काही दिवसांपासून शोएबवर होत असलेल्या आरोपांचा मी निषेध करतो. तो एक चांगला खेळाडू आहे. मी चॅनलशी बोलताना फक्त माझं मत व्यक्त केलं होतं, पण तरीही मी जे काही बोललो त्याबद्दल खेद व्यक्त करतो, असं रहमान यांनी व्हिडिओमधून सांगितलं. तसंच मॅच फिक्सिंगच्या आरोपामुळं शोएबचं कॉन्ट्रॅक्ट रद्द केल्याच्या बातमीचंही त्यांनी खंडन केलं. शोएब 14 फेब्रुवारीपर्यंत आमच्या टीममधून खेळणार होता, पण तिसऱ्या मॅचनंतर दुबईत आपल्या कुटुंबियांना भेटायला जाण्यासाठी त्यानं रजा मागितली, जी आम्ही नाकारली. पण त्याच्या जागी अहमद शहजाद खेळणार असल्यामुळं शोएबची रजा मान्य करण्यात आली. शोएबनं 6 फेब्रुवारीला पुन्हा जॉईन होण्याबद्दल विचारलं होतं, पण आमच्या महत्त्वाच्या लीग मॅचेस 14 तारखेनंतर असल्यामुळं आम्ही त्याला येऊ नको असं सांगितलं. त्यामुळं कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नका, असंही मिझनूर रहमान म्हणाले होते. यानंतर शोएब मलिकनं सुद्धा एक्सवर एक पोस्ट लिहून आपली नाराजी व्यक्त केली. मी काही वैयक्तिक कार्यक्रमांमुळं दुबईला जात आहे. टीमचा कॅप्टन आणि मॅनेजमेंटसोबत माझी याबाबत चर्चा झाली आहे. त्यामुळं कोणीही एखादी माहिती पसरवण्याआधी त्यातलं सत्य पडताळून घ्यायला हवं. खोट्या अफवा एखाद्याच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवू शकतात, असं म्हणत शोएबनं आपल्यावरच्या आरोपांचं खंडन केलं. आता यातलं खरं काय आणि खोटं काय हे ठरवणं जरा अवघड आहे, पण मॅच फिक्सिंग केल्यामुळं याआधीसुद्धा पाकिस्तानच्या काही खेळाडूंवर कारवाई झाली आहे. आता मॅच फिक्सिंगबाबत ICCनं आपले नियम कडक केलेत. मॅच फिक्सिंगच्या आरोपामध्ये दोषी आढळल्यास ICCच्या अँटी करप्शन कोड अंतर्गत कारवाई करण्यात येते, ज्यामध्ये दोषी खेळाडूवर खेळण्यासाठी 1 वर्ष ते लाईफ टाईम अशी बंदी घातली जाऊ शकते. तसंच काही देशांमध्ये खेळाडूंवर गुन्हा दाखल करून त्यांना अटकसुद्धा करण्यात येते. काही देशांमध्ये अटकेचा कालावधी हा अगदी 10 वर्षांपर्यंत आहे. ICC कडून दोषी खेळाडूंवर मोठ्या प्रमाणात दंडसुद्धा आकारण्यात येतो. ICC आणि संबंधित देशाच्या cricket बोर्डकडून ही कारवाई करण्यात येते. 2010मध्ये पाकिस्तानची टीम इंग्लंड दौऱ्यावर गेली होती. त्यावेळी सलमान बट, मोहम्मद आमिर आणि मोहम्मद आसिफ हे तिघही मॅच फिक्सिंगच्या आरोपाखाली दोषी आढळले होते. त्यानंतर या खेळाडूंवर 5 ते 7 वर्षांची बंदी घालण्यात आली होती. या तिघांनाही तेव्हा तुरुंगातही जावं लागलं होतं. मोहम्मद आमिर आणि सलमान बटनं यानंतर पाकिस्तान टीममध्ये पुन्हा एकदा कमबॅक केलं, पण मोहम्मद आसिफचं करिअर मात्र उद्ध्वस्त झालं. त्याला पुन्हा एकही मॅच खेळता आली नाही.
तर अशीच वेळ आता शोएब मलिकवर येण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला काय वाटतं, या आरोपामुळं शोएब मलिकचं करिअर संपणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.